नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण नाताळ या सणानिमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपला भारत देशामध्ये विविध जाती आणि धर्माचे लोक एकजुटीने राहतात. त्यामुळे भारताला सर्व धर्म समभाव असलेला देश म्हणून संबोधले जाते. प्रत्येक धर्मातील सण, उत्सव, संस्कृती, परंपरा वेगवेगळ्या असतात. विविधतेत एकता असणाऱ्या आपल्या देशामध्ये प्रत्येक धर्माचे लोक आपापले सण मोठ्या उत्साहाने साजरे करतात आणि देशातील लोक हे सण मोठ्या उत्साहात व एकोपाने साजरे करतात. नाताळ म्हणजेच क्रिसमस हा त्या सणापैकी ख्रिश्चन धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण आहे. दरवर्षी हा सण 25 डिसेंबरला साजरा केला जातो. येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. येशूंनी संपूर्ण समाजाला प्रेम व मानवतेची शिकवण देणारे येशू हे ख्रिस्ती धर्माचे संस्थापक मानले जातात. येशू ख्रिस्त यांचा जन्म बेथलहेम शहरात झाला. येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. येशूंनी संपूर्ण समाजाला प्रेम व मानवतेची शिकवण देणारे येशू हे ख्रिस्त धर्माचे संस्थापक मानले जातात. येशू ख्रिस्त यांचा जन्म बेथलेहम शहरात झाला होता. ख्रिस्ती लोकांसाठी हा सण आनंदाचा आणि हर्षाचा सण आहे. जशी पौर्णिमा व अमावस्या या तिथी जशा चंद्रावर अवलंबून असतात, तसा प्रकार ख्रिस्ती कालगणनेत नाही. ख्रिस्ती कालगणनेत सूर्याला अधिक महत्त्व दिले जाते. ख्रिस्ती धर्माचे लोक या सणाची तयारी 10 दिवस अगोदरपासूनच सुरू करतात. बाजारातून नवीन कपडे, नवीन वस्तू खरेदी, तसेच आपल्या घरातील साफसफाई करणे आणि गोड पदार्थ बनवण्यास सुरू करतात. 24 डिसेंबरच्या रात्रीपासून येशूंची प्रार्थना करण्यास सुरुवात केली जाते. 25 डिसेंबर हा येशूंचा जन्मदिवस साजरा केला जातो. जीसस ईश्वराचे पुत्र असल्याची श्रद्धा आहे. हा दिवस गिर्जाघरात प्रार्थना, कॅरल्सचे गायन करण्यात येते. ख्रिश्चन बांधव नाताळाच्या आगमनाअगोदरपासूनच प्रार्थना व कॅरल्सच्या गायनास सुरुवात करतात. शिवाय नाताळाच्या दिवशी सर्व ख्रिस्ती धर्माचे लोक नवीन कपडे घालून उत्साहाने चर्चमध्ये जातात आणि या दिवशी सर्व ख्रिश्चन बांधव एक दुसऱ्याची गळाभेट घेऊन शुभेच्छा देतात. आज आपण मराठी माहिती नाताळ या सणानिमित्त पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.